Ladki Bahin Yojana या योजनेचा फॉर्म भरून देखील ज्या महिलांना पैसे मिळाले नाही त्यांच्यासाठी आता एक मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. त्यांच्यासाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. ती कोणती आनंदाची बातमी आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत आणि ती माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्याद्वारे स्पष्ट माहिती देण्यात आलेली आहे. ती माहिती काय आहे, आनंदाची बातमी कोणती आहे ते समजून घ्या आणि त्यामुळे तुम्हाला पैसे देखील मिळणार आहेत. ते कशा प्रकारे मिळणार आहेत ते देखील व्यवस्थितपणे समजून घ्या. व्हिडिओला पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन नक्की ऑलवर सिलेक्ट करून घ्या, कारण अशाच प्रकारचे महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहायला मिळेल. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहता Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, ज्या ज्यांच्या खात्यात आतापर्यंत एक रुपया देखील मिळाला नाही, जे महिला पात्र आहेत त्यांच्या खात्यात लवकरच राज्य सरकारद्वारे पैसे जमा करण्यात येणार आहेत. इथून व्हिडिओ स्किप कराल, इथून पुढे खूप महत्त्वाचा पॉईंट आहे ते समजून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला राज्य सरकारद्वारे एक युद्ध पातळीवर जे काही प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे ती प्र प्रक्रिया दोन ऑक्टोबर रोजी सुरू करण्यात आलेली आहे. ज्या महिलांना पैसे मिळाले नाही त्यांना का पैसे मिळाले नाही, काय कारण आहे, पात्र असूनसुद्धा त्यांना पैसे मिळाले नाही, काय आहे उद्देश, यासाठी परत चेकिंग सुरू झालेले आहे आणि यामध्ये जवळपास दोन ते सात ऑक्टोबरपर्यंत सर्वे देखील सुरू करण्यात आलेला आहे. सात ऑक्टोबरपासून सुरू करण्यात आलेले आहे, म्हणजेच दोन ते सात ऑक्टोबर दोन सात ऑक्टोबरपासून सुरू करण्यात आलेले आहे, म्हणजे सात ऑक्टोबरपर्यंत या सर्वेमधून ज्या महिलांना वंचित आहेत, ज्या महिला वंचित आहेत त्यांच्या खात्यात पैसे जमा करण्यासाठी हा सर्वे सुरू करण्यात आलेला आहे आणि आता लवकरच हे पैसे पात्र बहिणीच्या खात्यात जमा केल्या जाणार आहेत. ही माहिती खूप महत्त्वाची आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त नक्की शेअर करा आणि तुम्हाला पैसे मिळाले का, नक्की मिळाले किंवा नाही हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि मिळाले तर तुम्हाला किती मिळाले हे देखील मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवून नक्की समजवा, जेणेकरून मला देखील माहिती होईल की किती महिलांना पैसे मिळाले नाही. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला नक्की नाही लाईक करा आणि व्हिडिओ नक्की जास्तीत जास्त शेअर नक्की करा, कारण अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट तुम्हाला मी सर्वात प्रथम देण्याचा प्रयत्न करत असतो. तर भेटूया नवीन अपडेट नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.